आज जाहीर होणार आहे. या योजनेअंतर्गत 9.5 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. याचा देशभरातील जवळपास 9.75 कोटी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. पंतप्रधान मोदी आज दुपारी 12:30 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे याबाबतची घोषणा करतील.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ताज्या आणि झटपट ठळक बातम्या. रब्बीसाठी सरकारकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात. 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात 10,000 रुपये जमा झाले. वाशिम जिल्ह्यातील अपडेट. माझी लाडकी बहीण योजनेची EKYC पूर्ण करण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. पीक विम्याची मंजूर रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. राष्ट्रवादी काँग्रेस गिरीश नेरकर, प्रवीण चोरे यांची खासदार गोवाळ पाडवी यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली. धुळे जिल्ह्यातील अपडेट. आधारभूत धान खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणीला सुरुवात झाली. धान विक्रीसाठी शासकीय पोर्टलवर नोंदणी अनिवार्य असून नोंदणी प्रक्रिया सुरळीतपणे सुरू आहे. PM किसानसाठी कृषी कार्यालयात हेलपाटे. 21वा हप्ता आज शेतकऱ्यांच्या खात्यात PM किसानचा 21वा हप्ता जमा होणार. हिंगोलीच्या मोंढ्यात सोयाबीनच्या भावामध्ये दुसऱ्यांदा घसरण झाली. आज भाव 4350 रुपये झाला आणि आज हळदीच्या दरात देखील 150 रुपयांनी वाढ झाली. आजचा भाव 13,800 रुपये क्विंटल मागे आहे. अतिवृष्टीमुळे सोयाबीन गेले हातून, आता लाल्यांनी देखील कपाशी गेली झाकून. शेतकऱ्यांची साडेसाती काही संपेना. कापसाच्या उत्पादनात होत आहे घट, योग्य भाव देखील मिळेना. आज कापसाला सरासरी सुमारे 6846 रुपये क्विंटल भाव आहे. महाडीबीटी योजनेला मुदत, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. देयक अपलोडसाठी घातलेली मुदतीची अट शिथिल. 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडू नका, सर्वोच्च न्यायालयाने बजावले OBC आरक्षण मुद्दा. मुंबईकरांना यंदा कांदा हसवणार की रडवणार? पावसामुळे मोठे नुकसान, उत्पादनाचा अंदाज येईना. किरकोळ बाजारामध्ये सध्या कांद्याचे दर 30 ते 40 रुपये किलो आहेत. PM किसान निधीचे पैसे 19 नोव्हेंबरला म्हणजेच की आज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. ज्या शेतकऱ्यांकडे ओळख प्रमाणपत्र आहे, ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID आहे, त्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होतील. अतिवृष्टीच्या मदतीसह रब्बी अनुदानापासून देखील अनेक शेतकरी वंचित. रब्बी अनुदानाच्या रकमेत देखील दुजाभाव. रब्बी हंगामाच्या पेरणीकरिता नुकतीच शासनाने हेक्टरी 10,000 रुपयांची मदत जाहीर केलेली आहे. असे असताना देखील अनेक शेतकऱ्यांना केवळ 1600 रुपये एकराप्रमाणे पैसे मिळत आहेत. हमीभावाने कापूस खरेदीला अद्याप देखील मुहूर्त नाही. युवा शेतकरी मंचाची हमीभावाने कापूस खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी. घरकुलांचे वाढीव 50,000 रुपये अनुदान केव्हा मिळणार? लाभार्थी आले आर्थिक अडचणीत. 18 नोव्हेंबरपासून म्हणजेच की कालपासून खरीप धान विक्रीसाठी 7/12 नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे.
डिजिटल जीवन प्रमाणपत्र अनिवार्य, प्रमाणपत्र सादर न केल्यास पेन्शन रोखण्याची शक्यता. घरपट्टी, पाणीपट्टी थकबाकीवर 50% सवलत, एकरकमी भरणाची अट थकीत, कर्जाची वसुली वाढणार. जुवाडीतील SLR जिनिंगमध्ये कापूस खरेदीला शुभारंभ. पहिल्याच दिवशी 3000 क्विंटलची आवक, 7200 रुपये दराने खरेदी. वर्धा जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांची मागणी अधिवेशनामध्ये घेणार का दखल? ट्रॅक्टरचा 50% अनुदानाच्या श्रेणीत समावेश करा, 40 किंवा 50% अनुदान मंजूर करा, अशी मागणी करण्यात आली. थंडीची लाट आणि दर घसरल्यामुळे मोसंबी उत्पादक चिंतेत. काळा मुंगूचा प्रादुर्भाव वाढल्याने शेतकऱ्यांवर संकट. 3 ते 15 हजार रुपये प्रति टन असा दर मिळत आहे. मालेगावातील 17,000 शेतकऱ्यांची फार्मर IDची नोंद बाकी, पीक विम्यापासून अनिवार्य. गहू आणि हरभऱ्यांसाठी 15 डिसेंबर अंतिम मुदत आहे. 30 नोव्हेंबरपर्यंत रब्बी ज्वारी पिकासाठी मुदत देण्यात आली. आता गुंठाभर जमिनीसाठी देखील व्यवहार होणार, सातबाऱ्यावर नाव लागणार. 2 गुंठे जमिनीची आता खरेदी विक्री करणे होणार सोपे. धान नोंदणीला विलंब, 2 दिवसात 3845 शेतकऱ्यांची नोंदणी, 122 केंद्रावरून प्रक्रिया सुरू. नोंदणीला मुदतवाढीसाठी प्रस्ताव पाठविला. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट. गडचिरोली जिल्ह्यात 21 नोव्हेंबरपर्यंत जमावबंदीचे आदेश देण्यात आले. PM किसान योजनेच्या लाभांसाठी कृषी कार्यालयामध्ये हेलपाटे. आष्टीमध्ये पडताळणी प्रक्रियेत विलंब, शेतकऱ्यांचा संताप, वरिष्ठांचे होते दुर्लक्ष. मतदान कार्ड नाही, टेन्शन नको, ही ओळखपत्रे दाखवा आणि मतदान करा. यादीत नाव असले की मतदान ओके आहे. डिजी लॉकरमधील डिजिटल कार्ड देखील ग्राह्य धरले जाणार आणि आधार कार्ड असेल तरी देखील तुम्हाला मतदान करता येणार. ICTने मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यामध्ये ठरवले दोषी. शेख हसीना यांच्या मृत्यूदंडाची शिक्षा. न्यायाधीशाने 5 आरोप निश्चित केले आहेत. औंढा नागनाथ तालुक्यात शेकडो शेतकरी अद्यापही अतिवृष्टीच्या अनुदानापासून वंचित आहेत. साईट 10 दिवसांपासून बंद आहे. शेतकऱ्यांकडून टोकन पद्धतीने पिकाच्या लागवडीस प्राधान्य. बाजारात जास्त मागणी असल्यामुळे डॉलर हरभऱ्यांची पेरणी. आज कांदा, हिरवी मिरची, लसूण, टोमॅटोच्या भावात झाली आहे वाढ. बिहारमध्ये 20 नोव्हेंबरला म्हणजेच की उद्या नव्या सरकारचा शपथविधी. मुख्यमंत्री राज्यपालांना भेटले. नितीश कुमार 10व्यांदा घेतील शपथ.